नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाच्या प्रार्थना. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता मी चालले माझ्या मामाकडे. माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर सो पापड लाटायचा कार्यक्रम आहे आज. तर मी तिथे चालले. कोण कोण आलं हे बघूयात. आणि माझं मामाचं घर जवळच आहे, त्याच्यामुळे मला जायला भेटतं, अदरवाईज नसतं जायला भेटलं. तर सो आपण चला आता तिथे जाऊयात. मॅनो काय करता?
चालले पापड चालले.
आमच्या गीता मामीला ओळखता ना तुम्ही?
शूटिंग चालली आहे का?
तर आता एक हा आमचा नवरदेव आम्हाला पापड लाटायला बोलवले आणि सध्या लॅपटॉप घेऊन काम करत बसलाय. काय रे, काय कसं वाटतं तुला?
हॅलो, एकदम मस्त.
कसं वाटतं संख्या? मस्त काय? नंतर समजेल मग लग्न झाल्यानंतर. किती हसतंय मनापासून. चल पापड लाटायला चल, एकदम चल.
Carry on, carry on, तू काही कॅरी ऑन.
चला तर आता आपण खाली जाऊयात. जुई कुठे बघते, जुईला आता उखाणे घ्यायला सांगते, सगळ्यांनाच सांगते. मामी, मामीकडे जाऊया.
Bye bye.
सगळे आल्यावर आणायचा ना.
कुठले नको मामी, तू घे, जाऊ चल आता.
अगो बाई,
मामीच घे.
आता मला मोठं येते ना.
येईल ना, तू पण घेशील ना एक.
पाठ करायला लागेल, तुम्ही सांगा म्हणजे मग घेते नाही का?
ए मामी नाव चल आता.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर एक माहेर.
ए आ गया मेरे को नहीं चाहिए.
शरद भरतारांचं नाव घेते, लाडांची सून.
बरं चल मामी, तू मामी तू घे मामी.
हे सोपं आहे अगं एकदम. कापडात कापड, रेशीम कापड, रमेशरावांचं नाव घेते, संकेतच्या लग्नाचे लाटते पापड.
अरे वा वा, मस्त मस्त. मामी घेते मामी.
आई बाबाने दिले जन्म, ब्रह्मदेवाने बांधल्या गाठी, माहेर सोडला सासर धरला, गणेशरावांच्या सौख्यासाठी.
हा ओके. ए मामी तू आता मग
चांदीच्या वाटीत अत्तरचा बोळा, शंकर भगवानचं नाव घेते, 100 रुपये तोळा.
बाबा नाही आता माणसं. ए मामी तू पण आता.
सगळीकडे
मामी घे चल एक ग, काहीतरी घे,
आता मी काय घेऊ आता?
काहीतरी घ्या आता. हळदी कुंकू दिला, नमस्कार कर.
शंकराच्या पिंडीवर वेलवा ठेवा.
हा
वासुदेवाचं नाव घेते, भाचीचा मान राखतो.
हो, अरे बाबा, भाचीचा मान राखन. ए मामी चला, साक्षी मामी. अरे मामी इकडे बघ, चल लवकर एक घे चल, छान छान. अरे मामी लाजते आमची बाई, आमच्या भाऊजे माझी नाव घेणार आहे. घे ग बाई.
इंग्लिशमध्ये म्हणतात चंद्राला मून, इंग्लिशमध्ये म्हणतात चंद्राला मून. स्वप्नील रावांचं नाव घेते, लाडांची सून.
अरे वा, सगळ्या सुना लाडांच्या. मामी कुठे राहिली? मामी एक राहिली आता.
कल्पना आणायला लागेल ना रे मला.
सोन्याच्या अंगठीत नागाची खूण, संतोषरावांचे नाव घेते, लाडांची सून.
हा मस्त. आता मामी तू बोल. मामी
अर्धा चंद्र आकाशात, अर्धा चंद्र गजानन भक्तांचं नाव घेते संकेतच्या लग्नात.
अरे वा, मस्त मस्त. कोण ए वीणा मामी घे, वहिनी मग घे, चल वहिनी बोल मामी. अगं बाई. हे माझ्या मम्मीचे आई बाबा आहेत. पापड नको, मी आणि मामी टाकते ना. हा इथे बस मग, बस इथे.
तू बस नाही ते बस बस.
कोणाचं लग्न आहे बाबू? काय रे अगस्त्य, कोणाचं लग्न आहे सांग सगळ्यांना. हा असं आहे बा, असं उचलायचं एक एक. कसं कसं असं काय ना मग. आले मामी आले ना जुई.
खाणं घे.
जुईलाच पाठ का अर्चिता, काय का अर्चिता?
जाऊ खाणं घेऊन या आईचं.
हा
आमचा पण काढ फोटो विथ पापड.
असं टाकायचंय मग हे असं पकड एक जुई हातामध्ये. हा असं का
टाकताना
असं
असं टाकताना.
टाकता ना काढ.
बाय मामा, तुझा मामाला पण सांगा ना, दोघांना उभी करायला नाव घ्यायला.
ओ बाई, मामा मामा बोलेल बाबू जा मामी सोबत हेल्प, जा मामीला हेल्प कर जा गो. आमची जरा आठवते, पॉज करणं तोपर्यंत बंद. ऐका ए ऐका का, ऐका सगळ्यांनी. हा
पैठणीच्या साडीवर मोरांची जोडी, लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते, मला आली आयुष्याची गोडी.
हा अरे वा. आता इकडनं ते दीदी
येतो त्या टायमाला जेवून उठतात ते.
बनू.
दे मी आणते.